गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
आज 5 ऑक्टोबर रोजी इचलकरंजी शहर वाहतूक पोलीस API Shri Nishandar साहेब यांनी तीन जास्त रुंदी असलेल्या मालाची वाहतूक करणाऱ्या दोषी वाहनांवर कारवाई करण्याबाबतचे निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांना दिले. इंगवले यांच्या आदेशावरून वायुवेग पथकामध्ये कार्यरत असणारे RTOचे अधिकारी सागर भोसले व जयंत हक्के यांनी त्वरित कारवाई करून दोषी वाहनांकडून रुपये 19,000 इतका दंड वसूल केला आहे. भविष्यात सुद्धा अशा प्रकारच्या दोषी वाहनांवर कारवाई होत राहील, असंही त्यांनी यावेळी सांगितले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.